नमस्कार, मी संजय वैशंपायन, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दृष्टिक्षेपात, युती झाली नाही झाली तरी आपलाच विजय, पालकमंत्री उदय सामंत यांनी दिले कार्यकर्त्यांना आदेश. रत्नागिरीतील ऐतिहासिक श्री विठ्ठल मंदिराच्या सुशोभीकरण कामाचा पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा. आणि रत्नागिरीतील श्री शिवशंभू मित्र मंडळानं साकारली विजयदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती, किल्ला पाहण्यासाठी शिवप्रेमींची गर्दी. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री उदय सामंत यांनी पाली येथील निवासस्थानी गणानुसार आणि गटनिहाय कार्यकर्त्यांच्या महत्त्वपूर्ण बैठका घेतल्या. पालकमंत्र्यांनी मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी संवाद साधत विजयाची शाश्वती मिळवण्यासाठी स्पष्ट सूचना दिल्या.
युती झाली किंवा नाही झाली, आपला उमेदवार विजयी झालाच पाहिजे असा ठाम संदेश देत कार्यकर्त्यांनी ताबडतोब कामाला लागा असा आदेश सामंत यांनी दिला. या बैठकीत जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि उमेदवारांची चाचपणीही करण्यात आली. विविध गट आणि गणांमधील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. मी स्वतः सर्वे करणार, प्रमुखांची बैठक घेणार आणि मगच उमेदवार जाहीर करणार असं पालकमंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केलं. तसंच पदाधिकाऱ्यांनी केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचवण्याचे निर्देश देत सामंत यांनी निवडणुकीच्या तयारीला वेग दिला आहे. रत्नागिरी शहरातील श्री विठ्ठल मंदिर सुशोभीकरणाचं भूमिपूजन राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री तसंच रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते पार पडलं. रत्नागिरीकरांच्या श्रद्धास्थान असलेल्या या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी शासनाकडून तब्बल तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती नामदार सामंत यांनी यावेळी दिली. मंदिर परिसराचं सौंदर्य वाढवणं आणि धार्मिक पर्यटनास प्रोत्साहन मिळणं या दृष्टीनं हा ऐतिहासिक टप्पा ठरणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
सगळ्यांचीच नावं एवढ्यासाठीच घेतली की नगरपालिकेची निवडणूक कधीही लागू शकते आणि नाव घेतलं नाही म्हणून कोण नाराज व्हायला नको. आणि म्हणून मगाशी मयेकर साहेब तुम्ही बघितलं असेल, महायुतीमध्ये समन्वय कसा असतो हे मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. एकही नारळ शिवसेनेच्या कुठच्या पदाधिकाऱ्याने वाढवलं नाही, सगळेच्या सगळे नारळ भाजपच्या कार्यकर्त्यांनी वाढवले. त्याच्यामुळे आता तुम्हाला बीजेपी आणि शिवसेनेमध्ये समन्वय नाही हे सांगण्याला काही मी आता अर्थ ठेवलेला नाही. पण आजचा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं ऐतिहासिक असा दिवस आहे. आज बाबा तुम्ही माझा सत्कार केला, मी तो सत्कार स्वीकारला, पण तो रत्नागिरी मतदारसंघाच्या जनतेच्या वतीनं स्वीकारला. कारण रत्नागिरी मतदारसंघाच्या जनतेनं सलग पाचव्यांदा जर मला निवडून दिलं नसतं, मी पुन्हा जिल्ह्याचा पालकमंत्री झालो नसतो, तर या मंदिराला तीन कोटी रुपये मला देता आले नसते. आणि म्हणून या मंदिराचं सुशोभीकरण करण्याचं सगळं श्रेय रत्नागिरी आणि संगमेश्वर तालुक्यातल्या मतदारांना जातं, हे देखील मला नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगितलं पाहिजे. ज्या दिवशी मी एका आर्ट गॅलरीच्या निमित्तानं इथं आलो होतो आणि अशोक मामाने मला सांगितलं की हा परिसर सुशोभीकरण करणं गरजेचं आहे. मी सांगितलं की ठीक आहे, आम्ही रस्त्यावर चर्चा करतो, रस्त्याला निधी उपलब्ध करून देतो, नळपाणी योजनांना निधी उपलब्ध करून देतो. पण ज्या रत्नागिरीची ओळख तीनशे चारशे वर्षापूर्वीच्या मंदिरांपासून आहे, त्या मंदिरांना जर आपण निधी उपलब्ध करून देऊ शकलो तर माझ्या एवढा भाग्यवान लोकप्रतिनिधी कोणी नसेल, याच भावनेतनं या तीन कोटी रुपयाला मी मंजुरी दिली.
यावेळी मंदिराचे ट्रस्टी माजी नगराध्यक्ष अशोक मयेकर यांनी पालकमंत्री उदय सामंत यांचे आभार मानत मंदिरांचं उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करणं आवश्यक असल्याचं सांगितलं.
सनद आहे आणि ती गेली अनेक वर्ष बंद आहे. त्यावेळच्या ब्रिटिश सरकारला ही सनद जी काही ह्या रत्नागिरीमध्ये मोजकी देवळं असतील जी पुरातन आहेत, मग भैरी मंदिर असेल किंवा अन्य असतील, त्या मंदिराबद्दलच्या सनदी त्यावेळेला जर इंग्रजांनी दिल्या तर आज त्या का चालू नाही? हा खरं तर तुमचा प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्याच्या लेवलवर बावनकुळे साहेबांशी आपण बोला, त्याचं कॉरस्पॉन्डिंग विजय पेडणेकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेलं आहे. आणि अशा तऱ्हेने जर ही सनद परत सुरू झाली, त्यावेळेचा जो काय खर्च मिळत होता बारा रुपये मिळत होता, पण ते बारा रुपये सुद्धा त्यावेळेला दिवाबत्ती किंवा एकंदरीत साफसफाईसाठी आवश्यक होते आणि किंवा पुजाऱ्यांचा मेहनताना देण्यासाठी आवश्यक होते. पण आज त्याची खरी गरज आहे की कायमस्वरूपी महाराष्ट्र शासनाकडनं या सनदेवर काही रक्कम दरवर्षी मिळत गेली तर त्या मंदिरांना त्याचा उपयोग होईल. कारण आमच्या मंदिरामध्ये कुठलीही अशी गोष्ट नाही की ज्यामुळे मंदिराला त्याचा फायदा होईल. म्हणजे दुकानगाळे नाहीत, किंवा काही नाही, किंवा कोणी मंदिरामध्ये झोपला, एखादी व्यक्ती येऊन झोपले, सहल आली, काही विशेष करून ज्या वेळेला मोठ्या परीक्षा होतात, मग पोलीसच्या असतात किंवा शासकीय असतात, त्यावेळेला अनेक मुलं इथे येतात, इथे खाली पण झोपतात, इथे झोपतात, तिकडे झोपतात, पण कुणाकडनंही मेहनताना एक रुपया घेतला जात नाही. अशा तऱ्हेने परंपरा असणारं आणि अशा तऱ्हेनं हे सजलेलं विठ्ठल मंदिर जे पूर्णपणाने आज चांगल्या स्वरूपाचं व्हायला निघालेलं आहे, याबद्दल आनंद व्यक्त करतो.
या कार्यक्रमाला देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष मुन्ना शेठ सुर्वे, ट्रस्टचे अध्यक्ष आनंद मराठे, माजी नगराध्यक्ष अशोक मयेकर, प्रमोद रेडीज, राहुल पंडित, बिपिन बंदरकर, विजय खेडेकर, राजन फाळके, सुदेश मयेकर, राजू तोडणकर, समीर तिवरेकर यांसह अनेक मान्यवर तसंच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रत्नागिरी शहरातील थिबा राजाकालीन बुद्धविहाराच्या जागेत कम्युनिटी सेंटर नसून बुद्धविहारच होणार आहे. मात्र निवडणुका जवळ आल्यानं काही लोक राजकीय भांडवल करून बौद्ध समाजात गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जे काही घडलंच नाही हे जनतेसमोर ठेवून आंबेडकरवादी चळवळीतील लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न त्या पत्रकार परिषदेतनं केला गेला. मला असं वाटतं की त्या पत्रकार परिषदेला राजकीय देखील झालर होती, कारण काही राजकीय लोकांनी ठरवून ही पत्रकार परिषद करायला लावलेली असावी अशी एक शंका येते, कारण ज्याच्यात काहीच तथ्य नाही अशा पद्धतीचे मुद्दे काल त्या पत्रकार परिषदेमध्ये मांडले गेले. याबाबतची पत्रकार परिषद नगरपालिका देखील घेऊ शकली असती, जिल्हा प्रशासन देखील घेऊ शकली असती. मला ती घेण्याची आवश्यकता नव्हती, परंतु माझ्या मतदारसंघातला विषय असल्यामुळं आणि महाराष्ट्रातल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या जनतेला मी काय चांगलं केलंय हे सांगण्याच्या दृष्टीने ही पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलेलं आहे. आपल्या रत्नागिरी शहरामध्ये थिबा राजवाडा आहे. थिबा राजाला तिथं बंदिवान करण्यात आलेलं होतं आणि तिथून तीन किलोमीटरवर जिथं पोलीस अधीक्षकांचं कार्यालय आहे त्याच्या मागच्या बाजूला गौतम बुद्धांचं वास्तव्य एक मूर्ती ठेवून थिबा राजाने तिथं निर्माण केलं होतं. त्याच्यानंतर त्या सगळ्या इतिहासकालीन बाबी आहेत, पण त्याच्यानंतर ज्यावेळी सगळी मंडळी, ही सगळी मंडळी असतील, आमचे पूर्वज असतील, हे सगळे ज्यावेळी राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला लागले तर त्या जागेचं पावित्र्य ओळखून तिथे अनेक सभा झाल्या असतील, जयंतीचे कार्यक्रम साजरे झाले असतील, बुद्ध पौर्णिमेचे कार्यक्रम साजरे झाले असतील आणि त्या अनेक कार्यक्रमाला मी देखील उपस्थित राहिलेलो आहे.
गेली तीस चाळीस वर्षापासूनची एक मागणी होती की ज्या ठिकाणी थिबाराजानं त्या गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे ती उघड्यावर आहे, तिथं चांगल्या पद्धतीचं बौद्ध विहार व्हावं ही सगळ्याच म्हणजे माझी देखील इच्छा होती, या सगळ्या मंडळींची इच्छा होती. आणि याची खरी सुरुवात गणेश नाईक राज्य उत्पादन शुल्क मंत्री असताना झाली, कारण ती जागा जी आहे ती राज्य उत्पादन शुल्क डिपार्टमेंटची आहे. असं करत करत ज्यावेळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं स-, सरकार आलं, राज्य उत्पादन शुल्क मंत्री हे शंभूराज देसाई झाले, त्यावेळी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या जागेची मागणी मी मंत्री महोदयांकडे केली आणि अर्ध्या तासाच्या बैठकीमध्ये ही जागा बौद्ध विहारासाठी मंजूर झाली, जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आली. मग या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं देशामध्ये दिमागदार पद्धतीनं एखादं बौद्ध विहार उभं राहावं यासाठी साडेआठ कोटी रुपये नियोजन मंडळातनं मी मंजूर केले. पण नियोजन मंडळातनं मंजूर करत असताना तिथे एक टेक्निकल बाब आड आली म्हणून आम्ही त्याला कम्युनिटी सेंटर असं म्हटलं. पण कम्युनिटी सेंटर म्हटल्यानंतर देखील ताबडतोब तातडीनं आम्ही डी पी सीचा निर्णय घेतला. आम्ही नगरपालिकेच्या जी एम जनरल बॉडीनं त्याच्यामध्ये ठराव घातला आणि माझ्या देखील मीटिंगमध्ये आम्ही मिनिट्स बनवली की ते तिथे बौद्ध विहार म्हणूनच बांधलं जाईल आणि त्याचं नाव हे बौद्ध विहारच असेल, कम्युनिटी सेंटर असणार नाही. कम्युनिटी सेंटर हा शब्द कुठनं आला तर ते डी पी सीतले पैसे आपल्याला त्या कामासाठी तिथं द्यायचे होते म्हणून ते आपण तो शब्दप्रयोग केला होता. पण याचं काही लोक नाहक राजकीय भांडवल करून समाजाला, अ, गैरसमजामध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत, म्हणून आम्ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलंय. बौद्ध विहारच तिथं होणार आहे, त्याचं नाव बौद्ध विहारच असणार आहे, तिथं कुठेही कम्युनिटी सेंटर असा उल्लेख नसणार आहे. आणि जे थिबाराजानं ती मूर्ती त्या ठिकाणी लावलेली आहे ती सगळी समाजातल्या किंवा प्रतिष्ठित नागरिकांशी चर्चा करून ती अजून कशा पद्धतीनं चांगली तिथं करता येईल यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि देशातलं अतिशय चांगलं बौद्ध विहार त्या जागेमध्ये उभं करण्याच्या संदर्भामध्ये शासनानं आणि प्रशासनानं निर्णय घेतलेला आहे. पण मध्ये याच्यामध्ये घडामोड घडली की या संदर्भामध्ये हायकोर्टामध्ये काही लोक गेली. हायकोर्टानं दुसऱ्या किंवा तिसऱ्या तारखेला सांगितलं की त्या ठिकाणी बौद्ध विहारच होणार आहे आणि बौद्ध विहाराचेच कागदपत्र हे नगरपालिकेनं आमच्याकडे सबमिट केलेले आहेत, बरोबर नाही मिस्टर? असा निर्णय झाला. परंतु कदाचित जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काहीतरी वेगळा फेक नरेटिव्ह सेट करण्यासाठी हे राजकीय पक्षाने केलेलं षडयंत्र आहे. माझ्यासोबत देखील ज्यांनी यासाठी प्रयत्न केले ते एम बी कांबळे साहेबांसहित सगळी टीम उपस्थित आहे. एम बी कांबळे साहेब देखील आपल्याला सांगतील की याच्यामध्ये बौद्ध विहारच होणार आहे, बौद्ध विहाराशिवाय दुसरी वास्तू त्या ठिकाणी होणार नाही आणि त्याचं नामकरण हे बौद्ध विहार असंच असणार आहे.
उद्यमनगर रत्नागिरी इथं इब्राहिम क्लिनिक डे केअर सेंटरचं उद्घाटन राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री तसंच रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी बोलताना नामदार सामंत म्हणाले की शिरगावसारख्या ग्रामीण भागात उत्तम आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्याचा डॉक्टर वलित पावसकर यांनी घेतलेला पुढाकार अत्यंत कौतुकास्पद आहे. दहा बेडचं हॉस्पिटल उभारणं ही धाडसी आणि समाजसेवेची वाटचाल असून त्यांच्या सेवाभावामुळे अनेकांना नवीन जीवन मिळेल असं सांगत कोकणातील उत्कृष्ट आरोग्य सेवेचं केंद्र म्हणून हे हॉस्पिटल विकसित व्हावं अशा शुभेच्छाही त्यांनी दिल्या.
ग्रामीण भागामध्ये शिरगावसारख्या ठिकाणी एक चांगली आरोग्याची सुविधा डॉक्टर पावसकरांच्या माध्यमातून सुरू होते, त्याबद्दल त्यांचे मनापासून कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देखील देतो. पण शिरगावसारख्या गावामध्ये दहा बेडचं हॉस्पिटल सुरू करणं हे खरोखरच फार मोठं धाडस आहे आणि हे धाडस केल्यानंतर नक्कीच त्यांच्या हाताला जो हातगुण आहे त्याच्यामुळे अनेक पेशंट बरे होतील याची देखील अलिमिया काजी साहेब मला खात्री आहे. पण दवाखान्याचं मी उद्घाटन केले, आता एखाद्याचा हॉटेलचं उद्घाटन केल्यानंतर आपण काय सांगतो, हे हॉटेल उद्यापासून चांगल्या पद्धतीनं चाललं पाहिजे. तसं हॉस्पिटलचं उद्घाटन केल्यानंतर असं काय मी सांगणार नाही की हॉस्पिटल उद्यापासून कायम भरलेलं असलं पाहिजे, पण नागरी सुविधा आणि ग्रामस्थांना सुविधा देण्यासाठी, विशेषतः आरोग्याची सुविधा देण्यासाठी डॉक्टर पावसकरांनी जो प्रयत्न केला आहे त्याबद्दल खरोखरच त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी सगळ्या रुग्णांची सेवा करत करत या जिल्ह्यातलं, या कोकणातलं सगळ्यात मोठं हॉस्पिटल करावं या देखील शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हाताला चांगल्या पद्धतीचा हातगुण यावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच फरीदा रज्जाक काजी आणि के टी व्हीचे संचालक रज्जाक काजी यांनी डॉक्टर पावसकर यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर मतीन परकार, डॉक्टर मुनीर म्हस्कर, राहुल पंडित, सुदेश मयेकर, अलिमिया काजी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
श्री शिवशंभू मित्रमंडळानं यंदाच्या उत्सवानिमित्त छत्रपतीनगर साळवी स्टॉप इथं मराठी आरमाराचा आधारस्तंभ असलेल्या श्री विजयदुर्ग किल्ल्याची भव्य आणि हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. तब्बल पंधरा दिवस रात्रंदिवस मेहनत घेऊन साकारलेला हा तीस फूट लांब, पंधरा फूट रुंद आणि चार फूट उंच जलदुर्ग सध्या परिसरातील चर्चेचा आणि आकर्षणाचा विषय ठरला आहे.
तर नमस्कार, मी शिवशंभू मित्रमंडळातून आकांक्षा महेश चव्हाण तुम्हाला आजच्या या आमच्या किल्ल्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तसंच हा किल्ला जो आहे आम्ही गेल्या एकवीस वर्षापासून बनवतो आहे आणि हा किल्ला बनवायला आम्हाला जवळजवळ एक पंधरा वीस दिवस लागले आणि एक दहा पंधरा जण होतो किल्ला बनवायला. आणि आम्ही दरवर्षी ठरवतो की दोन वर्ष गड हा असतो जमिनीवरचा असतो आणि एक वर्ष पाण्यातला किल्ला करतो. तर आपण माहितीला सुरुवात करूया. तर नमस्कार, विजयदुर्ग असं या किल्ल्याचं नाव आहे. हा किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यामध्ये येतो आणि तसंच रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे या सीमेवरतीच हा किल्ला वसलेला आहे. सगळ्यात पहिला आपल्याला एक छोटा दरवाजा दिसतो, त्याचं नाव जीवीचा दरवाजा असं आहे. तो इतका छोटा बांधण्याचं कारण असं होतं, जेव्हा दुसरं सैन्य हल्ला करणार तेव्हा त्या सैन्याकडे घोडदळ असायचं आणि त्या घोडदळात हत्ती वगैरे असायचे. हत्ती दरवाजा आत येऊ नये म्हणून तो दरवाजा छोटा केला होता. तसंच आपण जर पुढे आलो, पुढून एक एक वळण दिसतं आणि एक दरवाजा आहे, त्याचं नाव गोमुखी दरवाजा आहे. ते वळण दाखवण्याचं कारण असं होतं की जरी दरवाजा तोडून आपण हत्ती जरी आत आले तरी त्या हत्तीचा वेग धावत येऊन पुढे कमी व्हावा म्हणूनच ते वळण दाखवलं होतं. पुढे दरवाजा आहे गोमुखी दरवाजा, एक सदर दाखवले. सदर म्हणजे महाराजांचे काही जे न्यायनिवाडे व्हायचे ते त्या सदरात व्हायचे. एक पुढे तोफगोळांचा अवशेष दाखवले. हे अवशेष आजही किल्ल्यावरती आहेत.
तुळशी वृंदावन आहे. पुढे बघाल तर एक बालेकिल्ला दाखवला आहे. बालेकिल्ल्यावरती आपलं छोटे मंदिर आहे आणि एक हौद आहे. त्या हौदामध्ये वर्षाचे बारा महिने पाणीच असते, कारण का किल्ला बांधायला जो काही दगड लागला तो दगड त्या हौदातनं काढला होता. त्या हौदात फक्त पावसाळ्यातनं पाणी असतं. त्या हौदाच्या पुढेच अजून एक छोटा हौद आहे आणि खालच्या बाजूला एक विहीर आहे. त्या विहिरीमध्ये आणि त्या हौदामध्ये वर्षाचे बारा महिने पिण्यायोग्य पाणी म्हणजे गोडे पाणी असते. पुढे बघाल तर एक जखिणीची तोफ दाखवली. ही तोफ ही तोफ जी आहे ते किल्ल्यावरची सगळ्यात मोठी तोफ म्हणून सांगतात. मागे जखिणीचं मंदिर आहे आणि एक धान्य कोठार आहे. धान्य कोठार म्हणजे किल्ल्यावरती जे काही धान्य असायचं ते त्या कोठारामध्ये साठवलं जातं. तसंच ह्या किल्ल्याचे जे काही बुरुज आहेत म्हणजे सत्तावीस बुरुज आहेत, त्या सत्तावीस बुरुजांना आपल्या महाराजांनी मावळ्यांच्या आडनावाने नावं दिलेली आहेत. ह्या किल्ल्याचा इतिहास असा आहे की राजा भोज जे होते त्यांनी या किल्ल्याची निर्मिती केली. तसंच हा लष्करी दृष्टीने हा जो किल्ला आहे तो खूप महत्त्वाचा होता. म्हणूनच महाराजांनी आदिलशहाकडनं सोळाशे त्रेपन्नमध्ये हा किल्ला जिंकून घेतला आणि आपला विजय झाला, म्हणून त्या विजयाचं प्रतीक म्हणून या किल्ल्याचं नाव विजयदुर्ग असं ठेवण्यात आलं. ह्या आधी या किल्ल्याला गिरिये ह्या नावाने ओळखलं जात, कारण का हा जो किल्ला ज्या गावात वसलेला होता त्या गावाचंच नाव गिरिये होतं, म्हणून त्या किल्ल्याला गिरिये असं म्हटलं जात. नंतर मग आपण जिंकलो, आपला विजय झाला, मग या किल्ल्याचं नाव विजयदुर्ग असं ठेवण्यात आलं. पुढे जाऊन या किल्ल्यावरती अनेक पोर्तुगीज किंवा इंग्रजांनी हल्ले केले, पण हा किल्ला म्हणजे किल्ला जो इतका बलाढ्य होता आणि बांधकाम इतकं मजबूत होतं त्यामुळे त्याचे किल्ले म्हणजे हल्ला जे होते ते नाकाम ठरले. तसंच किल्ल्याच्या मागच्या बाजूला एक भिंत आहे, ती भिंत भरती असो की ओहोटी असो ती दिसून येत नाही. तसंच ती भिंत तासलेली पण आहे. त्याचं कारण असं आहे की जेव्हा दुसरे सैन्य हल्ला हल्ला करणार तेव्हा त्यांची बोट वगैरे असायची त्या भिंतीला ऐकून म्हणजे आपटायची आणि तुटून जायची, किंवा ते तोफांचे मारे होते ते मारे सलग म्हणजे येऊन किल्ल्यावरती आपटणार नाहीत किंवा किल्ल्याला काही हानी होणार नाही, म्हणूनच तो ती भिंत जी आहे ती बांधली होती. तसंच जेव्हा महाराज महाराजांनंतर हा किल्ला आपले कान्होजी आंग्रे आणि त्यांचा त्यांची दोन मुलं आहेत संभाजी आंग्रे आणि तुळोजी आंग्रे, त्यांनी या किल्ल्याचं पुढे प्रतिनिधित्व केलं. तसंच आपण जर हा किल्ला पाहायला गेलो तर ऑक्टोबर ते मार्चमध्ये हा किल्ला पाहायला आपल्याला खूप सुंदर दिसतो, कारण का की उंच तटबंदीवर फिरण्याचा अनुभव जो आपल्याला भेटतो तो खूप सुंदर आहे आणि असा काही किल्ल्याचा इतिहास आहे आणि माहिती आहे. धन्यवाद.
मंडळातील शौर्य मांजरेकर, अथर्व शिंदे, आर्यन चव्हाण, रुची मुडे, आदेश शेलार, तनिष रेडीस, अनिल बावडेकर, श्री योग चव्हाण, अखिलेश बांबडे, वैभव पांचाळ, अजय रेडीस, गौरव सावंत, निखिल सावंत, प्रसाद सावंत, अभिजित गिरकर, नेहा सावंत, ऋषी दुधाने, अंशिका शिंदे, शिवांगी चव्हाण, आकांक्षा चव्हाण, वेदिका चव्हाण, श्रेयस झगडे, शुभम मावडी, वेदांत सावंत आणि इतर सदस्यांनी एकत्र येत हा ऐतिहासिक ठेवा उभा केला आहे.
अप्रतिम आहे, डोळ्याला खूप समाधान आहे आणि आपल्याला तिथे जाऊन आता आमच्यासारख्या वयाच्या माणसांना जमत नाही हे बघायला, ते समोर आम्हाला बघायला येतं, ह्याचं खूप समाधान आहे. आम्ही चौकशी केली, त्या कमीत कमी पंधरा ते वीस लोकांनी ह्याच्यावर प्रयत्न केलेले आहेत आणि त्या स अनेक लोकांना माहिती देणारी एक ताई आहे, ती न कंटाळता सगळ्यांना माहिती देते. हे बऱ्याच जणांना माहिती नसतं, सगळ्यांना काही किल्ले बघणं शक्य नाही आहे, पण ती जी माहिती देते त्यामुळे माणसं सगळी समाधानाने इथून जातात. आमच्याही डोळ्याला खूप समाधान आहे. तुमच्या सगळ्या ग्रुपला आमचे अनंत अनंत आशीर्वाद.
हा किल्ला त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत दररोज सायंकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत पाहण्यासाठी खुला राहणार आहे. या ऐतिहासिक प्रतिकृतीला पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दृष्टिक्षेपात, युती झाली नाही झाली तरी आपलाच विजय, पालकमंत्री उदय सामंत यांनी दिले कार्यकर्त्यांना आदेश. रत्नागिरीतील ऐतिहासिक श्री विठ्ठल मंदिराच्या सुशोभीकरण कामाचा पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा. आणि रत्नागिरीतील श्री शिवशंभू मित्र मंडळानं साकारली विजयदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती, किल्ला पाहण्यासाठी शिवप्रेमींची गर्दी. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.